नांदगाव येथील महामार्गालगत असलेली दुकाने हटवल्यानंतर या नांदगाव ग्रामस्थांना सोबत घेत शिवसेना ठाकरे गटाच्या शिष्टमंडळाने कणकवली विश्रामगृहावर हायवेच्या अधिकाऱ्यांना आज सोमवारी घेराव घातला. तब्बल दोन तास घेराव घातल्यानंतर हायवेची अतिक्रमणे हटवायची झाली तर खारेपाटणपासून बांद्यापर्यंत हटवा, अन्यथा हिंदू मुस्लिम अशा जाती पाहून अतिक्रमणांवर कारवाई झाली तर गप्प बसणार नाही. तुमच्यावर अतिक्रमण हटवण्यासाठी पालकमंत्र्यांचा दबाव आहे का, असे प्रश्न विचारत ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार आरोप केले. त्यावर हायवेच्या अधिकाऱ्यांनी हे आरोप फेटाळून लावले. केवळ जात पाहून हायवे अधिकारी कारवाई करत असतील तर सोडणार नाही. यावेळी आक्रमक झालेल्या वैभव नाईक यांनी अधिकाऱ्यांना उद्देशून ए तुझ्या बापाचा रस्ता आहे काय? सरकार कोणाचाही असू दे, आम्ही जिल्ह्यात आहोत लक्षात ठेव, असा आक्रमक इशारा देताच वातावरण तप्त झाले. अखेर सुमारे दोन तासाने हायवेचे अधीक्षक अभियंता कार्यकारी यांची बैठक घेण्याबाबत पत्र दिल्यानंतर पाच मे पर्यंत या संदर्भात बैठक घेत निर्णय न झाल्यास हायवे बंद करणार असा इशारा देत हा घेराव मागे घेण्यात आला. तसेच जोपर्यंत मोजणी होऊन सर्व आर ओ डब्ल्यू लाईन निश्चित होत नाही तोपर्यंत कुणाच्याही स्टॉल व बांधकामांना हात लावू देणार नाही असा इशारा ठाकरे गटाच्या वतीने देण्यात आला. कणकवली शासकीय विश्रामगृहावर घातलेल्या या चर्चेप्रसंगी माजी आमदार वैभव नाईक, परशुराम उपरकर, राजन तेली, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत, जिल्हाप्रमुख संदेश पारकर, महिला जिल्हाप्रमुख मधुरा पालव, तालुका प्रमुख कन्हैया पारकर, नांदगाव येथील इमाम नवलेकर, उपअभियंता अतुल शिवनिवार, उपअभियंता वृषाली पाटील, शाखा अभियंता डी जे कुमावत, अमोल साळुंखे आदी उपस्थित होते. पहा काय घडलं आहे या घेरावाप्रसंगी.
ते आले नाही.
ते येत आहे पाच मिनिटात
नितीन सावंतवाडीला सांगितलं तो. नाही नाही, हा आता नांदगावचा विषय आहे ना, तर ती अ, अ, ही जी लाईन आहे ना, ती कोणी आम्ही केली की आमच्या वडिलांनी केली की तुमच्या वडिलांनी केली, कोणी केली आहे लाईन ही?
हां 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 भूमी अभिलेखनेच दिलं भूमी अभिलेख.
हा, मग भूमी अभिलेखची लाईन दिली आहे ना, त्यांच्या वडिलांनी पण केली नाही ना, या लोकांच्या नाही केली, भूमी अभिलेखने केली नाही.
हो सर.
मग त्या लाईनीवर तुम्ही चालणार की तुम्ही स्वतःची लाईन ठरवणार प्रत्येक वेळी?
नाही, आम्ही आमची लाईन ठरवली.
मग ही लाईन बघा ना, हा नकाशा तुम्ही त्या दिवशी तोडायला गेला, तुम्हीच गेला ना?
आता आम्ही जे प्रोसिजरनेच काम केलं, नोटिसेस वगैरे दिले सर.
नाही नाही, पण ती बघितली काय तुम्ही अलीकडे?
हो सर, बघितले.
काय बघितली?
एक्झिस्टिंग आर ओ डब्ल्यू जो होता आधीचा.
नाही नाही, एक्झिस्टिंग आर ओ डब्ल्यू आहे ना, त्या आर ओच्या आर ओ डब्ल्यूच्या बाहेर तुम्ही
एक मिनिट सर.
ही एक्झिस्टिंग आर ओ डब्ल्यू आहे ना?
हा.
आहे ना की नाही?
हो, आहे.
मग त्याच्या आर ओ डब्ल्यूच्या आतमध्ये होते की बाहेर होते ते लोक?
आतमध्ये होते ना सर.
आता तोडले ते आतमध्ये होते.
हो, आतमध्ये होते.
आणि हे तोडायचे होते ते आतमध्ये होते की बाहेर?
बाहेर बाहेर आता बघा, त्यांच्यावर त्यांचा संभ्रम त्यांनी निर्माण केलेला आहे.
नाही, नाही, त्यांना सांगू ना. हा.
आम्ही मग तेव्हा सुशांत साहेब आले होते, त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं की तुम्ही पहिले व्हेरीफाय करून घ्या.
हा. हा.
आम्ही मग त्या अनुषंगाने पुन्हा एक आम्ही भूमी अभिलेखला पत्र दिलं आणि आता ते मोजणीला पुन्हा आपण ते येऊन व्हेरीफाय करून देणार.
हा. नाही, तुम्ही आता इथे किती वर्ष काम करताय हायवेला लाईनला?
तीन वर्ष.
तीन वर्ष. आता मोजणी कधी झालेली?
मोजणी तर माझ्या आधीच झालेली.
झाली ना?
हो सर.
मग तुम्ही माहिती घेतली, ते- त्यांनी संभ्रम
नाही नाही, कसं आहे, जे पण आहे हद्द.
हो, आर ओ डब्ल्यू ची हद्द झाली, हद्दप्रमाणे नकाशे झाले, बरोबर ना?
हा.
हो.
तेव्हा तुम्हाला आर ओ डब्ल्यू दाखवली त्यांनी?
हो, दाखवली.
तुम्हाला दाखवली ना? ते अधिकारी कोण होते तेव्हा? हायवेचे अधिकारी होते.
ओटवणेकर वगैरे होते.
अरे पण हे नव्हते.
हे नव्हते.
मग आता गरज कोणाला दाखवायची, परत बघायची? तुम्हाला गरज आहे ना? नाही गरज आहे ना? कारण ह्यांनी एकदा बघितलेली आहे अधिकारी. अधिकारी तुम्ही बदललाय, तुम्ही स्वतः बघितले का ते मापले काय आर ओ डब्ल्यू?
हो, मागच्या वेळेस मोजणी करून घेतली तेव्हा.
कोणी कोणी मोजणी करून नाही, नाही, ऐका तरी, कोणी मोजणी केली?
दोनच गटाची
भूमी.
कोण तुम्ही कोण होता तेव्हा? तुमच्या अधिकारी कोण होता? मग त्या दोन गटाची केली की सगळ्या आर ओ डब्ल्यूची केली?
दोन दोनच गट, दोनच गट.
हा, बरं, त्यांना तुम्ही हा, हा?
आता ज्या ठिकाणी तुम्ही अ,
नाही नाही, मी काय म्हणतो की हे गट वेगळे असतात. एका गटाची मोजणी केली, दोन गटाची केली की चार गटाची केली?
आपला त्या ठिकाणी संपादन झालेला जो आहे ना पाच अ आणि ब, जे फक्त भारतात दोन गट.
दोन, म्हणजे दोन गट. हा, मग त्या गटाची मोजणी केली.
हा.
मग त्या मोजणीत तुम्ही डिमार्केशन केलं.
हा.
मग ते डिमार्केशनच्या आतमध्ये तुम्ही आहात का रे?
नाही नाही, ग- बाहेर.
नाही नाही, ऐक तरी, डिमार्केशन केलं ते चुकीचं केलं बरोबर जाऊन दे, पण आता डिमार्केशन केलं त्यात तुम्ही आतमध्ये होतात की बाहेर होतात?
आमचे दुकान गाळे लाईनच्या बाहेरच आहेत आता.
अरे ह्यानी डिमार्केशन केलं ते
हो.
त्या लाईनीच्या बाहेर की आत होतात?
आतमध्ये आहेत.
बाहेर आहे आम्ही लाईन.
हे
हे आता म्हणूनच ते-
तुम्ही डिमार्केशन केलं ना, त्यावेळी डिमार्केशन करताना तुम्हाला प्राथमिकदृष्ट्या हे बाबा आतमध्ये होते की बाहेर होते, तुम्हाला काय वाटलं?
आतमध्ये. आपल्या संपादन रेषे
बरं साहेब, मी जरा दोन मिनिटं.
अरे मी प्रश्न काय विचारतो त्यांना विचारतो, तुम्ही काय म्हणतात की डिमार्केशनच्या तुम्ही आतमध्ये असत की बाहेर? लाईन मोजणी चुकली न चुकली या ग्राह्य धरूया, त्या बघूया ना आता. आता तुम्ही त्या ते- त्यांची जी डिमार्केशन आहे त्या तुम्ही आतमध्ये असत की बाहेर असतात?
बाहेर.
भूमी अभिलेख भूमी अभिलेखाच्या ह्याच्यात इलाज तुम्ही येतात की बाहेर येतात?
आम्ही बाहेर- बाहेर.
त्यांच्या
अरे मग ते म्हणतात आतमध्ये असतात.
आतमध्ये.
नाही, ते म्हणताय नीज यांनीच घातलेले आहे.
नीज यांनीच घेतली. नीज यांनीच घातली.
गटार गटार आहे ना, गटार आता बांधलाय, तिथून जवळजवळ वीस फुटाच्या अंतरावर दुकान गाळे आहेत.
तसं नाही म्हणत, माझा प्रश्न
हो हो कळलं, कळलं.
त्यांचं नीस नाही मारलेलो.
नीज मारलेलो बाहेर आ, इकडे म्हणजे
तो आत आहे की बाहेर आ?
नीज बाहेर आहे.
आता जे तोडलेत ना, आता जे तोडलेत ते नीज बसवली त्याच्या
त्यांच्या अंतरमध्ये
अरे
त्यांच्या ह्याच्यात आत होतो.
तोडले ते गेले.
तोडले तो विषय संपला.
हा, तोडलो तो विषय संपला.
आपण न तोडलेला संपला.
आता न तोडलेले आहेत ना साहेब, तर ते आम्ही बाहेर आहोत हे म्हणतात नाही.
नाही तर मग आम्ही
त्यावेळेला आले आणि असं असं बोलला.
अरे ते नाही साहेब, तुम्हीच मोजणी केली ना, आम्ही केली नाही ना.
हा, मोजणी. हो.
तुम्ही मोजणी केलेली आहे, ह्याच्यात तुम्ही बाहेर होतो आत होतो असं तुम्ही कसं करताय? तुमची तुम्ही ठाम भूमिका असली पाहिजे नाही आमची आहे, मग परत मोजणी टाकायची गरज नाही, म्हणजे तुमच्यात काही चुकी आहे.
साहेब, यांना यांना ना फोन येत होते, नावळेकरांचेच गाळे तोडा, नावळेकरांचेच गाळे तोडा.
तोडा.
सगळे फोन आहेत
तुम्हाला तुम्हाला एक सांगतो, तुम्ही तुम्ही याच्यामध्ये जाती पिती जाती भीतीचा प्रशासनाने करायचं नाही.
टार्गेट होतं. नाही, नाही. बिलकुल.
आता आमची मागणी पक्षाची अशी आहे, जाहीर मागणी आहे, आर ओ जी काय लाईन आहे त्याच्यामधलं जे खारेपाटणपासून बांद्यापर्यंत आहे, कोणाचंही असू दे, मग तो मराठा असू दे, कुठच्या समाजाचा असू दे, सगळ्यांचं सोडा, सगळ्यांचं सोडा. मग काय ते होणे, आम्ही तुमच्या बाजूने राहू. तुम्ही त- बघून बघून जर हे करत असाल, हा शिवसेनेचा, हा बीजेपीचा, याचा सांगवा, तर ते ऐकणार नाही तुम्हाला. मग इथे जिल्ह्यात काम करायला देणार नाही.
तुम्ही पैसे घेतले तिथे पण गाळे बांधले.
सांगून ठेवतो.
आता पावशी सावंतवाडी आता पावशीमध्ये आता काय परिस्थिती आहे?
पैसे घेतले तिथे गाळे बांधले. काय कणकवलीत परिस्थिती आहे रे संदेश सांग.
पावशीमध्ये ते एक बांधकामच सुरू आहे, ते आहे ना, हॉटेल आहे ते रस्त्यावर तुमच्या डिमार्केशन मध्येच आहे, लेफ्ट साईडला इथे जाताना पावशीमध्ये तुम्ही आता काम करता तिथे खूप ठिकाणी बांधकाम आहे, त्याबद्दल वाद नाही. तुम्ही एक ह्याचं पाडलं, तुम्ही ओव्हर पाडलं तर सगळ्यांना ठेवा, तुम्ही असं करू नका ना.
सर, आणि सात बारा आमचाच आहे, दहा गुंठेचं दहा गुंठा आमचा आहे. यांनी ॲक्वर कुठल्या प्रमाणे केली
याच्यावर काहीच नोंद नाही, अकवरची नोंदच नाही.
पण ते कमी जास्त बदल तुम्ही करून घेतलं पाहिजे होतं ना.
हे बघा, सातबारा कसे दाखवत आम्ही त्याची शहानिशा नाही करू शकत, भूमी अभिलेख करू शकतो, आहे की नाही?
हा.
संपादन.
हो, पण साहेब तुम्ही तोडताना मग तुम्ही तुम्ही शवनिशाण का नाही केली?
सर, शहनिशा आम्ही आमची हद्द मार्क केली होती सर, मार्क केली होती आम्ही त्यानुसार. आज त्यांच्या त्या हद्दीवर त्यांचा आक्षेप आहे, तर आम्ही काय केलं?
साहेब, त्याचे साहेब, पैसे दिले, ते पैसे दिले, जमिनीचे पैसे दिले ना.
हो, साहेब, नाही, नाही.
नाही नाही
याच्यावर नोंदच नाही ना काही.
आम्ही खारेपाटणला भेटायला गेलेलो लेटर द्यायला, तर तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की सर I think पंचेचाळीस मीटर पर्यंतच काही आहे ते डिस्टन्स मध्ये होतं.
ये, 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 उपर कसं आहे का?
या, या, या.
या इकडे.
या मध्ये.
यामध्ये
सो त्यांना मी खारेपाटणला जेव्हा आम्ही भेटायला गेलो ना, तर तेव्हा त्यांच्याशी बोलणं झालं की पंचेचाळीस मीटर पर्यंत सर काहीतरी जे आहे ते तुटते, त्याच्या अलीकडे नाही. तर त्यांनी मला असं रुडली आन्सर दिला की आम्ही पंचेचाळीस, साठ, नव्वद किती वाटेल तेवढे मीटर आम्ही घेऊ शकतो तुमच्या जमिनीत. आणि यांनी मला
सांगितलं, हा तुम्ही शब्द
असे ते बोलले, ते बोलले.
आन्सर दिलेले आहे
हे तिथे बोलले.
कोणाला दिलं?
आम्हाला
आम्हाला
आम्ही भेटायला गेलो होतो त्यांना.
लेटर घेऊन.
ए, तुझ्या काय बापाचं हे आहे का?
सर, सर, सर,
नव्वद
अगोदर गेले होते.
सर सर
नाही, तू जिल्ह्यात व्यवस्थित राहा. सरकार असेल कोणतं असेल, आम्ही इथे जिल्ह्यात आहोत, बघूया काय करतात व्यवस्थित वागायचं अधिकाऱ्यांशी.
सर, मी तुम्हाला सांगतो की
हो, पण त्या त्या- त्या महिला काय खोटा बोलताय?
त्या आधी आधी तुझ्या हातात आहे, तुमच्या हातात आहे, वाढवणं कमी जास्त करणं, अलाइनमेंट कोण बदलतं?
अलाइनमेंट आम्ही बदलवली.
मग मग त्यांना काय सांगता उत्तर?
नाही नाही, त्यांना तसं बोललोही नाही.
आम्ही घेऊन गेलो तसं.
बोललेले आहेत ते असे.
सगळे गेलो होतो स्वतः.
आम्ही आमची
आणि आम्हाला ऑफिसमध्ये बोलले.
काय सांगताय?
पंचेचाळीस घेऊ, नव्वद घेऊ, आमचा माझा प्रश्न हे बोलले सर.
आम्हाला सर्वेवाले पण म्हणले आणि हे पण म्हणले की पंचेचाळीस मध्ये सगळे गावे वाचतात तुमचे.
ते टोकायचं ते टोकायचं.
आणि ह्याने ह्याने काय
सगळे गावे वाचतात.
एक नाव मोजणी झाली, मोजणी झाली चार महिन्यापूर्वी. मोजणी झाल्यानंतर ह्यांचे जे गाळे होते ते गाळे त्या मोजणीच्या बाहेर येले. आता हे काय म्हणतात की ती मोजणी, मी यांना विचारलं की गाडी तुमच्या मोजणीच्या आतमध्ये असले तर तुमचा विषय, मोजणी मी यांना विचारलं की गाडी तुमच्या मोजणीच्या आतमध्ये असले तर तुमचा विषय बाजूला, ते म्हणून मोजणीच्या बाहेर असत. आता हे म्हणतात की मोजणीत गाळे असत म्हणून, म्हणजे हे दोघं एकमेकांवर होते.
आहेत मोजणी
हे म्हणताय
मोजणीत आहेत, मोजणी केली तुम्ही?
आहेत सर. मागच्या वेळेस केली आम्ही.
सर, पण जे तेव्हा
जॉईंट जेएमसी केली तुम्ही?
हो, जे
ते होते.
आम्ही होतो.
ते होते. मग तुमच्या तुमच्या इकडे
नाही, निश्चय बाहेर आहे ती.
आता मग आता त्यांनी जो
काढून दिले.
आणि पण ते सात बारा त्यांच्या नावावर आहे.
आणि सात बारा आमच्या नावावर आहे, मालकी आहे.
पेमेंट नाही.
खजाबा व्हायला पाहिजे ना.
ते सातबारा बघा, सातबारावर काहीच नोंद नाही.
तुम्ही भूमी अभिलेखचं नाव सांगता ना, कजापा वगैरे करा, गव्हर्नमेंटचे लोक आहात तुम्ही. कोणा हे काय उत्तर प्रदेश आहे का बुलडोजर चालवायला आणि हे करायला? आणि बघून बघून मुस्लिम समाज करत असाल ना, एक लक्षात घेते, हिंदू असं हिंदुत्व म्हणजे काय, ह्याच्या पोटावर पाय
असं चालू झालं ना, तुम्ही लक्षात ठेवा.
हो, साहेब, कायदा कायदा काय सांगतो साहेब?
मारणं.
त्यावेळी सरळ आम्हाला
सातबारा कायदा सांगतो, जमीन मालक सातबारा सांगतो ना. सातबारा म्हणजे ते मालक आहे.
जमिनी संपादित जमिनी सं- जमीन
त्या दिवशी सुशांत नाईक साहेब आले, त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही मग तेव्हा थांबवली कारवाई.
ते जर नाही आले असते तर
कारवाई थांबवली, उपकार केला.
तुम्ही योग्य अयोग्य असेल ना कारवाई तर तुम्ही करा. योग्य असेल तर उगाच दबाव करू नका ना.
नाही, मग आम्ही मी काय म्हटलं, मग आम्ही पहिले पुन्हा शहानिशा करतो त्याच्या.
सारखी सांगायची आम्हाला दबाव आहे, दबाव आहे.
नाही, नाही, हो, नाही, नाही.
कोणाचा दबाव आहे?
टार्गेट केलेला होता.
नांदगाव नांदगावलाच ते दुकान तेवढेच
हे काढायला लागले, नोटीस दिली होती.
नाही, नाही,
नोटीस त्यांनी नोटीस होती, आता ते पाडायला त्याच्यात
हो.
मग कशाला वाढायला लागला तुम्ही?
आणि आठ आठ
नाही, नाही, थांब, थांब, एक मिनिट. तुमची हद्द आपल्या खाल कळमट पासून पुढे, बरोबर ना?
हो.
बरोबर.
बरोबर ना? मग त्या लाईनीत किती आहे तो?
आम्ही सगळ्यांना आता पुन्हा नोटीस
काय सगळं नोटीस आहे, मग ह्यांची कारवाई का?
हा, नांदगावलाच, बाकी कुठेच नाही.
तुम्ही एका लाईनीने चालू करा.
एका बाजून सुरुवात करा.
एका लाईनीने चालू करा, मधीच नका घुसू. जे आहे ना कलमठ आहे ना, कलमठ चालू करा, नाही तर खारेपाटण
सरळ चालू करा.
काय?
बस शेल्टर प्रस्तावित होतं तिथे.
बस साठी दिली ना जागा साहेब, आता घेतली. आठ दुकान गाळे तोडलेत तुम्ही.
बस स्टँडला प्रस्तावित होतं ना.
आणि टर्निंगला तो पूर्ण हो, संपादितच आहे.
जागा जागा संपादित आहे काय? कुठे संपादित आहे? मोजूया. मग जागा राहिला तर मग मग ह्यांना सर्वांना करायला लावतो.
हो सर, हो सर, मोजून मोजून
त्या संपादित जागेत जर ते स्टॉल आले ना तर आम्ही तुम्हाला मदत करू.
हा. हा, ठीक आहे ना.
पण संपादित जागेत नसले
हो साहेब,
सर.
तर तुम्हाला
फक्त फक्त नाही, पण फक्त नांदगावचेच नाही.
हा, सगळे सगळे.
कलमठ मग नांदगाव.
बांधा ते खारेपाटण.
हा, ते कलमठ नाही बांधा ना त्यांच्याकडे.
नाही, नाही, बांधा काय?
त्यांच्याकडे कलमठ ते- नाही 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 नाही, आमचं आमचं सरळ स्पष्ट म्हणणं आहे, स्पष्ट म्हणणं आमचं आहे. मी तालुका प्रमुख आहे, स्पष्ट म्हणणं आहे, मध्ये येऊन घुसायचं नाही.
अरुण चव्हाण. अरुण चव्हाण.
खारेपाटण सुरुवात करायची, नाही कलमठ मधून सुरुवात करायची.
हो.
मध्ये आला तर तुम्ही धरणार तुम्हाला येऊन तिथे.
मध्ये कसं
मध्ये यायचं नाही.
केलं आहे. अरुण
हे इकडून सुरुवात झाला पाहिजे, शेवट एक लाईन सुरुवात झाला पाहिजे.
सुरुवात करा.
मध्ये येऊन कोणतरी सांगणार.
पैसे दिले आहेत ना लोकांना, संपला विषय. काय सांगायची गरज नाही.
हो साहेब.
नाही, नाही, नगरपालिका त्या खा-
आणि तक्रारच पाहिजे तर आमची तक्रार घ्या. इकडून तिकडे सगळं खाली करा, मग गेला तर एक
नगरपालिका पुलाच्या खाली पाव पावत्या देते आहे का? सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय आहे हो? काय निर्णय आहे? आज बॅडमिंटन बॅडमिंटन काय काय चालू केलंय, काय निर्णय आहे तुमचं? सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय सांगा, आहे का त्याला? तुम्ही तुम्ही सांगा मला, येस म्हणून सांगा, मी रेकॉर्डिंग करायला लावतो, जातो मी एक अं, याला पा- पाठवतो सुप्रीम कोर्टाच्या.
पर्टिक्युलर कुठली परमिशन घेतली असेल तर माहित नाही मला.
परमिशन हो, तू परमिशन
माहिती नाही साहेब, तुमचा तुमचा रस्ता आहे ना.
नाही नाही सर, कणकवलीमधलं बोलतो.
नाही, नाही.
यांचं- यांचं.
यांच्याकडे.
हा, यांच्याकडे.
तुम्ही सावंतवाडी.
सावंतवाडी.
तुम्ही डेप्युटी आहात.
नाही ना, पण तुम्ही बघा अति
नाही, चांगलं आहे. उलट हायवेमुळे आम्हाला सगळं झा- दुकानं लावायला मिळतात, गाडी लावायला मिळतात, खेळायला मिळतात, बरं झालेलं आहे, तो काय विषय नाही आहे.
मागच्या वेळेस पण-
पण कोणातरी त्यांना त्रास देऊ नका तुम्ही.
साहेब, गेल्या वर्षी पण त्यांनी काय केलं माहितीये काय, आमच्या हॉटेल पासून ना सगळ्यांचे म्हणजे चार पाच जणांची ज- त्यांनी बोर्ड उचलून टाकले घाई गडबड, आम्हाला तोडायचे तोडायचे. आणि जसं नांदगाव खाली उतरले आणि त्यांना फोन आला कोणाच तरी, ते बोर्ड बीट सगळं त- तसंच ठेवलं. आम्ही त्यांना विचारलं का कारवाई करत नाही, तर नाही करत.
नाही, नाही, तुम्ही आता काय करायला आहे, आज आमची मिटिंग आहे, सगळे आम्ही आहोत, आम्हाला एक वेळ द्या तुम्ही. आठ दिवसात तुम्ही बाबा ह्यांचे-
एचयूडी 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 हे नको.
नाही, नाही.
तुमच्या एक्झिक्युटिव्हला बोलवा. आम्ही आरो लाईन मध्ये जे आहे ना, आम्ही या- पण तुम्ही जातीपातीचं कराल,
तुम्ही मोजणी करा.
नाही, नाही,
हिंदू मुस्लिम कराल तर तुमचा हे भारी पडेल.
नाही, नाही, तसं
नाही नाही पण दुसरं काय म्हणायचं आहे की तुम्ही काय करा, आठ दिवसात आम्हाला कधी मोजणी मोजणी कसेल कधी असेल?
नाही, आता जिथली विवादित होती तिथे मोजणी पुन्हा आम्ही त्यांना
अरे ऐका तरी, ते फक्त एक मिनिट.
मला तुमची लाईन अलाइनमेंट जी लाईन आहे त्या लाईन मध्ये तुमचा रस्ता आलाय, बरोबर?
हा. हो. हो, सर.
त्या रस्त्याच्या बाजूला किती मीटर तुमची आहे ती तुम्हाला माहिती आहे ना?
हं.
रस्त्याच्या मध्यापासून ते बघा ना तुम्ही कशाला हवी तुम्हाला हे रस्त्याच्या मध्यापासून तुमची जे- तुमचं जे आहे मालकी तिथपर्यंत टेप
हो. कसं
आ, तुम्ही टेप घालता ना?
हो, गटर पासून पंधरा वीस फुटावर दुकान गाळे आहेत, म्हणजे
गटापासून नाही, सेंटर पासून.
सेंटर पासून.
सेंटर पासून तर खूप आहे, सेंटर पासून खूपच आहे.
की जुना ज्यावेळी हायवे होता त्यावेळेला साठ मीटर होतं, पण नवीन आता हा जो नकाशा आहे ना पंचेचाळीस मीटरवर आलाय. आणि सर्वेवाले पण म्हणले आणि हे पण म्हणले आम्हाला तुमचे पंचेचाळीस मध्ये सगळे गाळे बसतायत.
नाही, नाही,
आणि आम्ही तेच पुरा आता
नाही नाही, आता एक आपण करूया. आजचा विषय आहे ना की तुम्ही आठ दिवसात मोजणी करा, पंधरा दिवसात करा, आठ दिवसात काय होणार नाही, तुम्ही एक महिन्यात करा.
हो, सर.
एक महिन्यापर्यंत तुम्ही मोजणी करताना ह्यांच्या काळात उद्या कोणतरी सांगेल, परवा सांगेल, ऐका तरी तुम्ही तिथे जायचं नाही, बरोबर ना? मोजणी होऊन दे.
नांदगावची सगळी करू द्या साहेब.
हो साहेब, बांधा ह्याच्यापासून करा.
नांदगावची सगळी होत्या.
ह्याचं कशा?
नांदगावची सगळी होत्या. नांदगावमध्ये तेच काय झालंय, सरपंच भाई मोरजकर बिल्डिंग बांधताय ना, ते सुद्धा ते अं, मोजणी करत नाही.
स्टॉलवाल्यांची जे काय
हो, नांदगाव खरे पडत नाही, बांधाचे खरे पडत.
आता निश्चित होऊ
बांधाचे खरे पडत.
बांध्याचे
आता तिथं दोन बिल्डिंग आहेत, त्यांचे सर्वे वगैरे
नाही, नाही, अजिबात नाही.
आणि आमचं हे हो काही असू दे, बांधाचे खरे पटन कारण दोन महिने घ्या आणि काय ते काढा तुम्ही.
आणि बाहेरचे
तिथे स्टँड बांधत नाही.
हो थांबा.
विनाकारण लोकांच्या इथे जबरदस्ती
तुमच्याकडे एक एक फक्त स्ट्रक्चर जोडलं तुमच्याकडे, एकच स्ट्रक्चर.
नाही, नॅशनल हायवे नाही नाही नॅश- नाही ऐका हो, नॅशनल हायवेचं बांध्याचे
आरओडब्ल्यू मध्ये किती आहे अशी दाखव तुम्हाला.
चला चला, आता आता येत आहे, चला जाऊया.
मध्ये किती आहे?
बांधा ते खारेपाटण आता जाऊया. तुम्ही व्हिडिओ शूटिंग करा तुमच्या मोबाईलने, तुम्ही सगळ्या अधिकाऱ्यांनी.
हो.
आणि कुठचं येतं आरओडब्ल्यूच्या बाहेर ते उद्या तोडायचं, उद्यापासून सुरू करायचं.
तुम्ही या बा- बांधकामाला नोटीस कधी पाठवली?
ह्या जी काही तुमच्या आरओडब्ल्यू मध्ये आहे त्या
हे तोडलेले ओरस्ता आता.
नाही ना, सगळ्याच रे, वेगवेगळ्या विभागणी करू नको रे.
औरस्त, औरस्त,
हे जे काय सगळे नॅशनल हायवेचे अधिकारी आहेत, आपल्या जिल्ह्यातली जी हद्द आहे, एकच मिनिट आमदार साहेब, आपल्या जिल्ह्यातली जी हद्द आहे, बांदा ते खारेपाटण या रस्त्याचं काम काल परवा झालेलं आहे. आरओडब्ल्यू त्याच्या आधीच झालं, आता काही नवीन करायची काय गरज नाही. काल परवा झालेला आरओडब्ल्यू रस्ता बनवला ना, तुम्हीच बनवला नॅशनल हायवेचा. आरओडब्ल्यू लाईन फिक्स झालेली आहे, लाईन त्याची मार्किंग झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे कोण बांधकाम आहे ती मालकी तुमची आहे ना आरओडब्ल्यू मध्ये. नॅशनल हायवेला ताबा घ्यायचा त्याचा आणि बाकीचं सगळं अनधिकृत बांधकाम दोन्ही बाजूचं तोडून टाकायचं. संदेश पारकरचं असलं तरी हा हिंमत तुमच्या, नाही तर परत नांदगावमध्ये घुसायचं.
नाहीतर एक एक सोडून नका. नाही, सगळीकडे नाही, ते काय करतात ठराविक कोणी तक्रार केली.
नाही,
तेवढंच
जिल्ह्यातील सरपंचाचा फोन आला.
एका लाईनीने
आणि बस स्टॉप ठरवणार, बस स्टॉप ठरवणार तुम्ही कोण? बस स्टॉप ठरवणार तुम्ही कोण? तिथंच बस स्टॉप ठरवणार तुम्ही कोण?
नाही नाही ते लोकेशन आहे.
आम्ही सांगतो तिथं बस स्टॉप घ्या. लोकांची जी गावातले जे म्हणणं आहे ना, नाही नाही, पण हे माझ्या मते बाजूला आहे.
इकडे आलंय, गोंडा रोडच्या बाजूला आलंय.
हो, हो, वैभव साहेब, मी बघितलं. हा बस स्टॉपची जागाच नाहीये.
गोंडा रोडच्या बाजूला आलंय.
बाजूला तिकडे खाली होतं, खाली.
ही बस स्टॉपची जागाच नाही.
नाही, त्यांनी आपली ह्याच्यानुसार
काय वस्ती काय वस्ती जर का झालं
नांदगावमध्ये बस स्टॉप नाहीये.
नाही आणि असला असला तर गावाच्या संमतीनं योग्य जिथे गाडी थांबते त्या बाजूचा स्टॉप बस स्टॉप होऊ शकतो.
नकाशामध्ये नाही.
तुम्हाला वाटेल तिथे बस स्टॉप नाही.
साहेब सांगतो बघा.
तुम्ही सगळ्या उभारले ते चुकीचे बस स्टॉप आहे.
त्यावेळी त्यांची अशी आम्ही एवढी भाषा होती ना, आमच्यावर केसेस करा, काही करा.
कामासाठी काम काढलेलं आहे तुम्ही. तुम्ही साहेब ना, मॅडम, तुम्ही जे कोण अधिकारी आहे कामासाठी काम केलेलं आहे.
असे बोलले.
टार्गेट होते त्यावेळी.
काही कारवाई करा.
ऐका एक मिनिट, तुम्ही आता आरओडब्ल्यू करा फिक्स. तुम्हाला माहिती आहे आरओडब्ल्यू मध्ये जे जे आहे ते सगळं बांधकाम तोडा, जे अनधिकृत बांधकाम आहे ते सगळं तोडा.
रेस्ट हाऊस, रेस्ट हाऊस.
तुम्ही यांना नोटीस कधी काढली असेल? एका एकाला नाही, संपूर्ण किती काढल्या?
सगळ्याच काढल्या. कमीत कमी सगळ्या आधीच्या मिळून पन्नास साठ तरी झाल्या.
किती? पन्नास साठ बांधकाम तुम्ही
काय बोलताय?
नाही नाही बोललो सर, बाकी साहेब.
खोटं तो बांध बांधा नाही नियम लागला पाहिजे, अनधिकृत तुटलं पाहिजे.
हे- हे- हे कणकवली.
सर, आणि यांनी ना नोटीस काढले ना, जे एवढ्या लोकांना नोटीस होते तिथपर्यंत आम्ही यांना सपोर्ट केला, ते तोडताय तिथपर्यंत आम्ही सपोर्ट केला.
त्यांनी रिकामी करून दिली त्यांना.
माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुमच्याकडे सर्वे नाही मग आहे तर तुम्ही आधी एक एक मिनिट, मग जर तुमच्याकडे सर्वे आहे
आहे सर्वे. सर्वेनुसार त्यांनी
आता ते कधी कधी करणार आहे?
रस्ता बघून तरी करा.
हो.
होता आता
दोन चारशे मीटर असतो ना, तो काढले नाही परत
हो, बरोबर आहे.
बरोबर आहे. वाइंडिंग तुम्ही करा, पण वाइंडिंग करताना तो पहिला रस्ता होता ना, त्याच्यावर वाइंडिंग झालं पाहिजे ना. पहिला रस्ता तुम्ही तोडला आणि त्याच लेवलला आता वाइंडिंग करताय.
नाही सर, अंडरपासचा तो पूर्ण अ, हे येईल ना, आता अप्रोच येईल तर मग
काय नाही, काय नाही मॅडम, हा सगळा लोक जनतेच्या पैशाचा चुराडा आहे. तुम्हाला वाटेल ते तुम्ही करताय.
बरं, जाऊ दे, जाऊ दे.
काय नाही, काय नाही. नियम नाही.
आता आता एक- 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 एकच प्रश्न, एकच प्रश्न.
वेळ घ्या.
हो, मॅडम, एकच प्रश्न विचारतो. मॅडम, हा- ह्या ब्रिजवरून तुम्ही गेला कधी इथून? ब्रिज झाल्यापासून ना तिथे असे बॅ- हे लावून ठेवलेले आहेत.
सिमेंटचे
उभे करून ठेवले.
तेच सांगतो, तेच सांगतो त्यांना.
ॲक्वायर केली जागा आहे, कॉन्ट्रॅक्टरने ॲक्वायर केली जागा तेवढी, तेवढ्यातून जायचं नसेल तर काय आहे ते?
ते सर त्या साईडचे पॅरापेट तुटलेले आहेत ना, तर मग ॲक्सिडेंट म्हणजे जर फास्ट
तीन वर्ष झाली ना त्याला.
नाही, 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 बोर्ड लावा. नाही नाही तिथे बोर्ड लावा. पॅराशूट तुटलेलं आहे, ते खराब आहे, ते कॉन्ट्रॅक्टरने चुकीचं केलं, इथून वाहतूक होणार नाही म्हणून बोर्ड लावा.
नाही सर.
मग मग कसं लावलं ते?
सर ते करणार आहेत ते.
हो, पण मॅडम, पाच वर्ष
तीन वर्ष, तीन चार वर्ष झाली.
काय कारण? मग मेले दोन महिने ते.
पाच वर्ष झाली हो.
तरी हे एक्झिक्युटिव्ह.
तुम्ही कोण आहे?
सावंतवाडी.
हे सगळे बिचारे यांचं काय
नवीन joining. आता जे पारकर साहेबांनी सांगितलं, मुद्दाम लक्ष घाला, ते कॉन्ट्रॅक्टरच्या भल्यासाठी तुम्ही करताय, लक्षात ठेवा.
नाही सर.
नाही नाही, हे बघा, ऐका नाही, हा आता आपण ऐकतोय म्हणून उद्या तिथं आंदोलन आणि त्याच्यात कोण कोण आहेत मोठं फार रॅकेट आहे त्याच्यात.
माहित आहे.
हे तुम्हाला असं इतकं इझी नाही आहे ते. काम एकाच्या नावावर आहे, घेतो दुसरा, दिलंय तिसऱ्याला, असे विषय आहे तिथले.
पण तुम्ही
काम घेतले मुंबईची एजन्सी आहे, त्याच्यात अं, त- त्यांनी परत घेतला तो एक तुमचा देवगडवाला आहे, त्याला सपोर्ट आणि चौथ्याचा आहे, आणि पाचवा परत दिला एक वाडीवाल्याला. म्हणजे काय तुम्ही चालवलंय तेच समजत नाही. हे सगळे कशासाठी पैसे खर्च करताय तुम्ही ते?
आणि आता काय केलं पाहिजे त्यांनी की ह्यांनी काय केलं नाही, ह्यांची नांदगाववाले हे आता पन्नास हे हे बांगलादेशीवर नाही आम्ही विचारलं त्यांनी नोटीस येऊ नाही त्यांना, हे तोडूचे म्हटलं हे तोडूचे. आम्ही त्यांना आता एकच सांगितलं की तुम्ही तोडताना ना सगळी मोजणी करा, आमचं असलं तरी तोडा.
बरोबर आहे.
पण तिकडनं एक तर म्हणजे एका माणसावर अन्याय कोण आता
परत दिलं एक वाडीवाल्याला. म्हणजे काय तुम्ही चालवलंय तेच समजत नाही. हे सगळे कशासाठी पैसे खर्च करताय तुम्ही ते?
आणि आता काय केलं पाहिजे त्यांनी की ह्यांनी काय केलं नाही, ह्यांची नांदगाववाले हे आता पन्नास हे हे बांगलादेशीवर नाही आम्ही विचारलं त्यांनी. ह्यांचं काय केलं की साठ मीटर अं, म्हणजे मीटर असं ना ती मोजणी केलं नाही.
पंचेचाळीस.
मोजणी करताना हे पण होते की हे मोजणीच्या बाहेर गेले म्हणून ह्यांचं म्हणणं, ह्यांचं म्हणणं हे मोजणीच्या वेळी होते, ह्यांका नोटीस येऊ नाही, त्यांना हे तोडूचे म्हटलं हे तोडूचे. आम्ही त्यांना आता एकच सांगितलं की तुम्ही तोडताना ना सगळी मोजणी करा, आमचं असलं तरी तोडा.
बरोबर आहे.
पण तिकडनं एक तर म्हणजे एका माणसावर अन्याय कोण आता ह्याच्यात तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही ते खालती काम करणार, कोणतरी आदेश येईल हा विषय नाही. तुम्ही आता एक्झिक्युटिव्हच्या आम्हाला वेळ द्या, त्यांना विचारा तो विषय.
साहेब, वैभवराव एकच मिनिट साहेब, ते वैभववाडी रस्त्याचं काय?
हो, मॅडम.
थांब एक मिनिट, वैभववाडी रस्त्याचं काय? नॅशनल हायवेकडे रस्ता आहे ना तो, केव्हा पूर्ण होणार तो?
तुमच्याकडे आहे? हो, धु- धुरळा किती ओढतो
किती कधी पूर्ण होणार तो?
नाही, नाही.
तुम्हाला काय माणसांच्या बद्दल आहे काय वेदना आहे काय?
त्यांना फक्त
वेदना आहे काय त्याच्याबद्दल?
धुरळा किती ओढतोय?
आहे- नाही तर नांदगावची दुकान गाडी थोडा याच्यावर लक्ष द्या, बाकी तर महिला तरी चालते.
काय वैभववाडी रस्त्याचं बोला. शिवणीवर तुम्ही किती वेळा आम्हाला शब्द दिला? दोन मिनिटं सतीश सावंत, किती वेळा यांनी शब्द दिला आम्हाला? कसला घाट? किती वर्ष
झाला पुढे काय आहे?
पैसे खाऊन जमलेला आहे, संपलेला आहे.
धुरळा साहेब किती उडतो तो बघितला?
ओमेटिंग होते पैशाची, लोक मरतायत तिथे.
त्या
काय जबाबदारी? तुम्ही तीन वर्ष इथे कशासाठी आहे तेच कळत नाही.
नांदगावच्या ब्रिज खाली वळणावर माझ्या वडिलांचा पाय गेला, दोन महिने हॉस्पिटलला झाले.
साहेब, हे चुकीचं आहे तुम्ही वागताय ते.
दीड महिने झाले.
सत्तेच्या जोरावर मस्ती आहे तुमची. लोक मारतील, उद्रेक होईल, लक्षात घ्या. तेव्हा कोण येणार नाही. शेडेकरला मारलं तेव्हा कोण होता? तोच तुमचा पालकमंत्री झाला. कोण होता?
आणि परत परत नॅशनल नाही नाही नॅशनल अँब्युलन्स कोणाची आहे? अँब्युलन्स इथे असतं ना द्यायची असते ड्रायव्हर आहे का?
अरे बाबा,
बरोबर नाही, संताप आहे.
नाही, नाही, तुम्हाला मागच्या वेळी आम्ही सांगितलं आरटीओ ऑफिसला किती बोर्ड लावले हेल्पलाईनचे?
सर लावले ना.
किती लावले?
सर येत आहेत.
हो मॅडम, हे आम्ही सगळे इथे राहतो जिल्ह्यात. आता मला तर माहित नाही की अँब्युलन्स कुठे हायवेची ऍक्सिडेंट झालं तर नाही
आम्हाला तर काही दिसत
नाही, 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 कधीच नाही.
हे मग हेल्पलाईनची लावा ना, ॲम्ब्युलन्स लावा.
नाही, नाही, दुसरं तुम्ही एक एक मिनिट, तुम्ही नवीन आहे ना, तुम्ही एक काम करा, पहिले एक चार दिवसात पहिली माहिती घ्या. या संपूर्ण नाही, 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 हा?
अरे बाबा, मीटिंग मीटिंग झाली, त्यांना सांगितलं.
नाही नाही नाही, अजून घेऊ दे ना. आता तुम्ही जी डिस्टन्स आहेत ना, अगदी कणकवलीपासून सगळ्या ठिकाणची डिस्टन्स घ्या आहे ती आता तरळ्यात आज जातो आपण. वय तुम्ही आता सगळ्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणचे तुमचे रूल वेगळे आहेत. लावून ठेवले सगळे ठिगरं, तर तुम्ही कॉन्ट्रॅक्टरची बाजू घेताय की आणि मग तुम्हाला पाठी घालताय? उद्या काय ह्याचं उद्रेक झालं ना तर तुम्हाला फिरणं मुश्किल होईल, लक्षात ठेवा.
कुठे?
दुसरं दुसरंच वैभव, हळवल मध्ये अजून ऍक्सिडेंट थांबले काय ते रुमलर बसवला किती रोज पडते तिथे अजून.
हो, मॅडम, लाईट बसवली.
कोण जबाबदार त्याला? आता पण ठीक आहे, हायवे रे, कोण जबाबदार? सगळे जबाबदार.
लाईट लाईट लावतो पण
काय काय तिथं काय रोज ऍक्सिडेंट आजही होत आहे, कोण आहे जबाबदार त्याला?
परवाच्या दिवशी गेला आहे त्याच्या बिल्डिंग मध्ये.
नाही तर तुमचं ऑफिस करा तिथे, रोज माराल तुम्ही तिथे, ऍक्सिडेंट तुमच्यावर होते, तिथं ऑफिस करा तुमचं, बसवा अधिकारी, चार पाच मरू दे आपटून. रोज मॅडम तिथे तिथे अधिकारी ऍक्सिडेंट होत आहे.
किती वेळा सांगून झालं?
किती वेळा सांगून झालं तुम्हाला? काय करताय तुम्ही?
नाही, वरती
नाही, लाईट पेटवतो.
लोक म्हणावे तशी तुमची इच्छा आहे.
हो, आता तुम्ही तुम्ही धरापमधला रस्ता बदलला होता तो काढून टाका, इथे करा, इथला काढा आणि करा सरळ व्यवस्थित.
हा, कॉन्क्रीट रस्ता.
काय
ते उलट मॅडम काय ते बसवलंय ना, त्याच्याने अजून स्टेअरिंग वर प्रयोग तो अजून जातो.
नाही, नाही, एक एक विषय
तुम्ही बसा गाडी चालवून बघा. नाही मॅडम, नाही सगळ्याच विषय काय बोलणार याच्याबद्दल?
नाही, मॅडम, एक मिनिट, लागत नाही, फोन लागत नाही एक मिनिट.
आणि परत तुम्ही रस्ता करताय.
मी इकडचं करून देतो, हळवळतो करून देतो
ते कोणते वर्षात
ए, ए, तुम्ही थांबा एकदा, तुम्ही एकदा थांबून ठेवा. एक दिवसा फोन येईल, तारीख लगेच सोडा एकदा.
वर्षात कोणते कोण अधिकारी कोणतं होऊन गेलो तो बांधकाम नाही नाही व्यंकटरामन का कोणता?
एक्झिक्युटिव्हची तारीख द्या. एक्झिक्युटिव्हची तारीख द्या, फोन लावा एक्झिक्युटिव्ह.
नाही नाही
नाही नाही, मीटिंग मध्ये त्यांना बोलायला लावा.
नाही, आम्हाला साहेब मीटिंग द्या.
अजून पण चार्ज
कोण एक्झिक्युटिव्ह आहे आता? हो, एक्झिक्युटिव्ह कोण आहे मॅडम? एक्झिक्युटिव्ह कोण आहे?
हा?
ॲडिशनल चार्ज.
नाही, हो, तुम्ही
अजून कोण आलं नाही जाधव साहेब जागी?
चार्ज.
मुंबईला ॲक्च्युली त्यांचं ऑफिस मुंबई.
आणि एसी कोण आहे?
तृप्ती नागपाला.
तुम्ही एक काम करा, दोघांना पण एकदा बोलवा.
बोलवा बोलवा.
नसेल तर नसेल तर आम्ही हायवेज बंद करतो, लक्षात ठेवा. तरी तर तुम्ही या डोळे उघडा.
नाही, आपण करूया, आपण प्रांताकडे जाऊ नये, तो पण हे थांबतं, ह्यांका सोडून तुम्ही सोडू नका ह्यांका. ते झाले तर झाले, बघूया.
आणि आणि माझं एक शेवटचं प्रयत्न मॅडम, सगळ्या नाही नाही साहेब, हो, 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 बोला आला आणि तुझं कुठला तरी नेत्याचा फोन नको.
लोकांनी
तुम्ही पैसे कमवणार आणि लोक मारणार.
रम्बलर्स टाकलेले रम्बलर्स सर, स्पीड आपण कंट्रोल.
तिथे ते जाऊ दे, मला सांगा तुम्ही झारापमध्ये जो रस्ता केलेला होता गव्हर्नमेंटचा कोट्यवधी रुपये खर्च करून, तो मी तोड
रस्तो त्याचे पैसे घेतले आणि आता तो त्याच्यात आहे की नाही?
जा- जाऊन या प्रांताकडे.
चला.
त्याच्यात आहे की नाही?
जा- जाऊन या प्रांत. चला. आम्ही
हो, तसं नाही मॅडम, माझं काय म्हणणं आहे, एकाच कामावर
आता होणार तीन वर्ष झाली म्हणजे असणार नंबर.
नाही नाही अजून
बारा साहेबांनी आजपर्यंत कोणाला त्रास दिलेला नाही कुमार साहेबांनी.
नाही दिला.
नाही.
ते तेव्हा समंजसपणे घेत होते.
मग आता कोणी-
पण ते नावळेकर म्हणजे तोडा.
फक्त नावळेकर
ते विचार करत
नावळेकर.
विचार आहे त्यांच्याकडे.
सर, काय झालं, ते त्या दिवशी उभे होते गर्दीमध्ये. मी यांना फक्त यांचं नाव घेतलं, नावळेकर की तुम्हाला सांगतो.
नाही, असं नाही.
नाही नाही असं नाही, आम्ही आता
ज्यावेळी जेसीबी फिरत होता त्यावेळी तुम्ही सांगितलं नावळेकर.
नाही सर, काय माहितीये लोकांचा उद्रेक काय होतं आता तुम्ही काम
एक कार्यकर्ता तुमच्याकडे येत होता.
एक कार्यकर्ता येत होता तुम्हाला सांगायला, हा साहेबांचा तुम्हाला फोन आला, हे सांगितलं त्याप्रमाणे
मला साहेबांचा फोन आहे. करा.
तुम्ही भाजप शिवसेना करण्याचे तुमचं काय संबंध?
हे हेच नाही, हेच
तरी हे सांगत होते, हे नाही सगळे आम्हाला ऑब्जेक्शन घेतलं, मी तुमचं ऐकणार.
यांचं नाव घेतलं, माझ्या तोंडातून यांचं नाव निघालं.
सर, त्यांचं नाव घ्यायचं
सर, आदेश त्यांचाच होता. त्यांच्या आदेशावर चालत होते.
हे गाळे आहेत का? मग हे सगळे जाणार असं बोलले. तुम्ही आवाज नाही दिला.
चुकीचं नाही सर.
एवढ्या सर, एवढं ठोस बोलतो ना तर काहीतरी असणार म्हणूनच बोलतो.
सर, आम्ही चुकीचं नाही बोलत.
भाई, त्यांनी पहिले काय सांगितलं आम्हाला की ते से- पत्रे काढावं. काय पत्रे ते आम्ही
आता एक मिनिट, एक मिनिट थांबा. आता आता तुमची एक्झिक्युटिव्ह आणि एसीची मीटिंग होईपर्यंत तुम्ही एक पत्र द्या.
कोणती कारवाई करायची नाही.
तोपर्यंत आम्ही कोणती कारवाई करणार नाही आणि तुमची प्रोसिजर
आणि कारवाई केली समजा अनधिकृत तुमच्यावर केस टाकू, अधिक तुम्हाला सर्व असलेले जे नियमबाह्य आहे ते सर्व काढावं लागतील. मग त्याच्यासाठी
नाही ना, आता आरो उपरकर साहेब, आरो लाईन मधनं जाऊ काय?
हो.
थांबा, तसे आम्ही सहमत आहे. आरो लाईन मधनं जाऊ दे. काय कोण लोक मेहरबानी करत नाही, पैसे घेत नाहीत ना.
यांचं आलं यांचं
जाऊ दे लोकांचे
आम्हाला पैसे मिळालेले नाही.
परत मानले तरी तुमचं लक्ष नाहीये.
एवढे बांधून त्याला असेसमेंट दिले नगरपालिकेने.
आम्हाला पैसे मिळालेले नाही.
ते बांधता येणार
उत्पन्नाचा सोर्स म्हणजे आता ह्याच्यात काय आणि कोणा कोणाच्या आहेत मला माहित नाही, पण तुम्ही कणकवलीत पैसे घेऊन पण बांधून झाले.
शंभर टक्के पैसे घेतले, शंभर टक्के पैसे घेतले त्यांनी.
बघा ना, सर्व्हिस रस्त्याला लागू नाही.
नाही नाही
नाही नाही, म्हणजे थोडक्यात काय तर त्रास द्यायचा नसेल तर कोणाला देऊ नका, दिलात तर तुम्ही शोधून
आन्सर देऊन पुन्हा पाठवलं
म्हणजे बोलतायत ना की त्यांनी मोजणी केली आहे, ज्या वेळेला सर्वेसाठी आलेले ना.
दिवशी यांनी जरी म्हटल्यानंतर
काही तुम्ही अधिकृत बांधकाम रुपये देणार, काय संबंध यांचा?
आता होणार तीन वर्ष झाली म्हणजे असणार नंबर.
नाही नाही अजून
बारा साहेबांनी आजपर्यंत कोणाला त्रास दिलेला नाही कुमार साहेबांनी.
नाही दिला.
नाही.
ते तेव्हा समंजसपणे घेत होते.
मग आता कोणी
पण ते नावळेकर म्हणजे तोडा.
फक्त नावळेकर
ते विचार करत
नावळेकर.
विचार आहे त्यांच्याकडे.
सर, काय झालं, ते त्या दिवशी उभे होते गर्दीमध्ये. मी यांना फक्त यांचं नाव घेतलं, नावळेकर की तुम्हाला सांगतो.
नाही, असं नाही.
नाही नाही असं नाही, आम्ही आता
ज्यावेळी जेसीबी फिरत होता त्यावेळी तुम्ही सांगितलं गावळेकर.
नाही सर, काय माहितीये लोकांचा उद्रेक काय होतं आता तुम्ही काम
एक कार्यकर्ता तुमच्याकडे येत होता.
तो वायरमॅन आहे तो त्यांना फोन द्यायचा.
एक कार्यकर्ता येत होता तुम्हाला सांगायला, हा साहेबांचा तुम्हाला फोन आला, साहेबांचा फोन आला, हे सांगितलं त्याप्रमाणे
तुम्ही भाजप शिवसेना करण्याचे तुमचा
तुम्हाला जेव्हा
पण आमच्याकडे
येतोय खारे रुपये देणार, काय संबंध यांचा? काय विकतो तो ह्यांना हजार रुपये देणार, काय संबंध यांचा? मग काय चाललंय? तुमच्या आशीर्वादाशिवाय हे चाललेलं नाही. तोडा नाही अधिकृत.
तुम्ही ज्यावेळी कॉन्ट्रॅक्टरला फक्त त्यावेळी त्यांच्या असलेल्या पहिले काम चालू असताना त्यांच्या आहे आर्किफॅक्ट कंपनी तुमची बघत होती सर्व बिल्डिंग, तुम्हाला काय मोकळं करून द्यायचं होतं, मोकळं करून द्यायचं बरोबर होतं ना?
मीटिंगमध्ये होता काय? काय नाही, तो मला जाणार आहे.
मग त्यावेळी कणकवली शहरातली जी असलेली शंभर टक्के
आमच्याकडे कोण आहे? आम्ही गरीब, सगळं आमचं घेतलंय
ना, म्हणून तिथे मागा मागे तिथून मागे आले.
पुढे गेले
सर आणि त्या दिवशी जेव्हा आम्ही खारेपाटणला भेटायला गेलो ना
आता पिकअप शेडसाठी त्यांना जागा पाहिजे होती.
म्हणजे बघून काम करता ते.
पिकअप शेड आता नांदगावला एकाच साईडला झाली, दुसऱ्या साईडला कधी बांधणार?
कधी बांधणार सांगा?
ते तरी विचारा आता.
कधी त्यांनी आता केली सगळी मोजणी.